राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या पुरस्कार विजेत्यांना पद्म पुरस्कार प्रदान करण्यात आला. मराठी सिनेसृष्टीतील अभिनेते विनोद वीर आणि अवघ्या महाराष्ट्राचे लाडके अशोक मामा म्हणजेच अशोक सराफ यांनाही पद्मश्री पुरस्कार प्रदान करण्यात आला. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते अशोक सराफ यांना पद्मश्री पुरस्कारानं गौरवण्यात आलं. सध्या अशोक सराफ पद्मश्री पुरस्कार स्वीकारतानाचे व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलेच व्हायरल होत आहे. तो क्षण पाहून अवघ्या महाराष्ट्राची मान अगदी गर्वानं उंचवली आहे. पुरस्कार स्वीकारल्यानंतर अशोक सराफ यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर करत आभार मानले आहे. पद्मश्री हा सन्मान माझ्या जीवनातील एक विशेष क्षण आहे. मी महाराष्ट्र शासनाचे आभार मानतो. माझ्या कुटुंबियांचे, सहकलाकारांचे आणि प्रेक्षकांचेही आभार. तुमच्या प्रेमाशिवाय हे शक्य झालं नसतं. तुमचं प्रेम आणि आशीर्वाद कायम राहू द्या, असं अशोक सराफ यांनी म्हटलंय. पद्मश्री पुरस्कार स्वीकारण्याआधी अशोक सराफ यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि सभागृहातील उपस्थितांना अभिवादन केलंय. अशोक मामांच्या या साधेपणानं सर्वांची मनं अगदी जिंकून घेतली. अख्ख्या महाराष्ट्रानं अशोक सराफ यांच्या पोस्टवर शुभेच्छांचा वर्षाव केलाय.